उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय पंकजी भोयर साहेब, या जिल्ह्याचे अध्यक्ष संजूभाऊ गातेजी, माजी खासदार तडस साहेब, माजी खासदार वाघमारे साहेब, जिल्ह्याचे माजी अध्यक्ष सुनीलभाऊ गफाट, आकाशभाऊ, या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी, सन्माननीय भोयर साहेबांनी आताच तुम्हाला सांगितलं की मनरेगाचं नाव बदलवून व्ही बी जी रामजी केलेलं आहे आणि त्याचा लॉंग फॉर्म सुद्धा तुम्हाला सांगितला. व्ही बी म्हणजे विकसित भारत आणि जी राम जी याचा long form guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin. ही जी योजना आहे ही योजना लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पारित होऊन या ठिकाणी संपूर्ण भारतभर या योजनेचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीने प्रदेशामध्ये एक कमिटी बनलेली आहे. त्या कमिटीमध्ये सन्माननीय बोंडे साहेब संयोजक आहे आणि इतर चार लोक या ठिकाणी सदस्य म्हणून आहेत. खऱ्या अर्थाने मनरेगाचं व्ही बी जी रामजी झालं. एकोणीसशे ऐंशी साली ही जवाहर रोजगार योजना म्हणून राबायची, त्यानंतर त्याचं नामकरण झालं, ते नरेगामध्ये गेलं, नंतर मनरेगा झालं आणि आता व्ही बी जी रामजी झालं. याच्यामध्ये नरेटिव्ह सेट कर-, करण्याचा प्रयत्न अनेकांनी केलेला आहे की या योजनेचं नाव बदललं तर याच्यामध्ये ग्रामीण भागाला फायदा मिळणार नाही, हा नरेटिव्ह सेट करण्यात आला होता. पण याउलट आमचं असं म्हणणं आहे की पूर्वीच्या मनरेगामध्ये फक्त शंभर दिवसच काम करण्याची मुभा होती. आता या याच्यामध्ये व्ही बी जी रामजी मध्ये एकशे पंचवीस दिवस काम करण्याची मुभा देण्यात आलेली आहे.
पूर्वीच्या योजनेमध्ये पंधरा दिवसात, महिन्याभरात, दोन महिन्यात, तीन महिन्यात अकुशल ज्याला म्हणतो, याच्यामध्ये दोन भाग आहेत, एक कुशल आणि एक अकुशल. कुशलचा भाग जो आहे तो यंत्रसामुग्री किंवा इतर साहित्य आणि अकुशलचा भाग हा त्या ठिकाणी लागणारा मॅन पॉवर आणि त्या ठिकाणी लागणारा मॅन पॉवर जो होता तो जॉब जॉब कार्डद्वारे त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये जे रोजगार सेवक होते ते जॉब कार्ड तयार करून कधी कोणाचे जॉब कार्ड मेलेल्या माणसाचे करायचे, कधी जो माणूस तिथे राहत नाही त्याचे करायचे आणि प्रचंड भ्रष्टाचार या रोजगार हमीमध्ये अर्धे तुम्ही आणि अर्धे आम्ही या म्हणीप्रमाणे याच्यापूर्वी व्हायचा. या VB–G RAM G मध्ये नवीन टेक्नॉलॉजीचा वापर या ठिकाणी करण्याच्या संदर्भामध्ये या याच्यामध्ये अमेंडमेंट करण्यात आलेला आहे. नवीन टेक्नॉलॉजीमध्ये ए आय सारखी टेक्नॉलॉजी असेल, त्या टेक्नॉलॉजीचा वापर जर केला तर त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुळात होणारच नाही. हा विषय डोक्यामध्ये असल्यामुळे या ठिकाणी या योजनेमध्ये त्याचं अमेंडमेंट करण्यात आलेलं आहे. मनरेगा मनरेगा योजनेअंतर्गत याच्या आधी अकरा पॉईंट चौऱ्याहत्तर लाख कोटी रुपये खर्च झाले होते आणि त्यापैकी आठ पॉईंट त्रेपन्न लाख कोटी रुपये एवढा खर्च हा मोदी सरकारमध्ये झालेला आहे. आणि रोजगार योजने सुरुवातीपासून ही महात्मा गांधींच्या नावाने नव्हती. ही एकोणीसशे ऐंशी मध्ये इंदिरा गांधींनी सर्व जुन्या रोजगार योजना एकत्र करून राष्ट्रीय ग्रामीण योजनेचं नाव दिलं होतं. नंतर राजीव गांधींनी त्यांचे नाव जवाहर रोजगार योजना केलं आणि त्यानंतर दोन हजार चार मध्ये सोनिया मनमोहनचं सरकार आलं आणि त्यांनी याचं नरेगा केलं आणि दोन हजार पाच मध्ये याचं पुन्हा नामकरण करण्यात आलं आणि ते मनरेगा झालं.
गांधीजींना समोर ठेवून या ठिकाणी जे नाव देण्यात आलं हे V B G RAM G, म्हणजे काँग्रेसवाल्यांना फक्त याच्यापूर्वी गांधीजी इलेक्शनमध्ये दाखवायचे, श्रीराम इलेक्शनमध्ये दाखवायचे, पण या योजनेमध्ये V B G RAM G हे नाव दिल्यानंतर अनेक अमेंडमेंट याच्यामध्ये करण्यात आले. त्या अमेंडमेंटमध्ये साधारण आता सन्माननीय भोयर साहेबांनी सांगितलं की याच्यावर सहा पर्सेंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्चावर खर्च करण्याची मुभा होती. रोजगार सेवकांना अत्यल्प पेमेंटमध्ये काम करावं लागायचं, पण इलाज नव्हता, त्यामुळे ते करत होते. आता तो खर्च तीन पर्सेंटनी वाढवून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्चावर तीन पर्सेंट वाढ म्हणजे मोठी वाढ झाली. ही वाढ करून त्या ठिकाणी जॉब कार्ड बनवण्याच्या संदर्भामध्ये जो रोजगार सेवक नेहमी काम करत असतो याच्या पेमेंटमध्ये सुद्धा या ठिकाणी वाढ होणार आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे पूर्वी या मनरेगामध्ये मातीकाम असेल हे व्हायचं, गोठ्याचं काम असेल ते व्हायचं, विहिरीचं काम असेल ते व्हायचं, पण त्याशिवाय आता याच्यामध्ये व्याप्ती वाढवण्यात आली आहे. याच्यामध्ये सध्या पाणी योजनेसंदर्भात कामे जे आहे, ज्या ठिकाणी पाणी टंचाई होते, पाणी टंचाईच्या बैठकीमध्ये डीपीसी मधून पैसे टाकले जाते, ते पैसे त्या ठिकाणी कमी पडतात, म्हणून अनेक ठिकाणी ते कामं होत नाही आणि अशा अवस्थेमध्ये ते गाव पाण्यापासून वंचित राहते. त्या ठिकाणी सुद्धा या V B G RAM G मधून कामं करण्याची मुभा सरकारने दिली आहे. त्याशिवाय ग्रामीण भागामध्ये पायाभूत सुविधा ज्या पाहिजे त्या पायाभूत सुविधा उभारण्याचं काम याची मुभा ही पूर्वीच्या मनरेगामध्ये नव्हती, पण आता V B G RAM G मध्ये या पायाभूत सुविधेचा अंतर्भाव सुद्धा करण्यात आलेला आहे.
उपजीविकेशी संबंधित पायाभूत सुविधा ज्या याच्यापासून अर्निंग होते, एखादी मत्स्यपालन करायचं आहे त्याच्यापासून अर्निंग होते, उपजीविका चालतात. एखादी बचत गटाचं त्या ठिकाणी भवन करायचं आहे किंवा मॉल करायचा आहे त्याच्यापासून त्याची उपजीविका चालते. त्या ठिकाणी एखादी डेअरी फार्म टाकायचा आहे, गोट फार्म टाकायचा आहे, त्याच्यापासून उपजीविका चालते. अशा याच्यामध्ये सुद्धा या सगळ्या याचा अंतर्भाव ह्या VB–G RAM G मध्ये करण्यात आला. किंवा त्याच्याशिवाय प्रतिकूल हवामान आणि नैसर्गिक आपत्ती ही टाळण्यासाठी अनेक ठिकाणी नाला खोलीकरण असेल, नदी खोलीकरण असेल, ते जर केलं तर आपत्तीपासून सुटका मिळू शकते. गावामध्ये पाणी जाते, नाल्याचं खोलीकरण केलं, आपत्तीपासून सुटका होईल. त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधायची असेल, आपत्तीपासून सुटका होईल. याचा अंतर्भाव पूर्वीच्या मनरेगामध्ये नव्हता, म्हणून तो व्ही बी रामजी मध्ये याचा अंतर्भाव सुद्धा करण्यात आला. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी जिल्हाध्यक्षांचं सुद्धा अभिनंदन करतो की आम्हाला पत्र आल्याबरोबर या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सुद्धा याची एक समिती स्थापन करण्याचा आणि मंडळ स्तरावर सुद्धा समिती स्थापन करण्याचा आदेश आम्हाला आला. या ठिकाणी जिल्ह्याची समिती सुद्धा बनवण्यात आली, मंडळाची समिती सुद्धा बनवण्यात आली आणि या समितींचं प्रशिक्षण हे आता मुंबईला होणार आहे. आणि ते प्रशिक्षण झाल्यानंतर या ठिकाणी VB–G RAM G ही जी योजना आहे ही ग्रामीण भागामध्ये कशी उपयुक्त ठरणार आहे या दृष्टीने आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये जनजागरणाचा एक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. खऱ्या अर्थाने ही जी योजना आहे या योजनेमध्ये आणि पूर्वीच्या योजनेमध्ये जो फरक होता तो मोठा फरक आहे. याच्यामध्ये साधारण रोजगाराच्या संधीमध्ये वाढ होणार आहे आणि एक नरेटिव्ह यांनी पसरवण्याचा असा प्रयत्न केला की ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या ज्या ग्रामपंचायत आहे त्यांना विश्वासात न घेता हे काम करणार का, असा कोणीतरी प्रश्न त्या लोकसभेच्या याच्यामध्ये विचारला होता. तर याच्यामध्ये असं मुळीच नाही.
ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घेऊन त्या ठिकाणी एक विकास कृती आराखडा बनवला जाईल. तो विकास कृती आराखडा हा कलेक्टरकडे पाठवला जाईल आणि त्याला मंजुरी देण्याचं काम हे मंत्रालयामधून होणार. आणि ही जी प्रदेशाची समिती आहे ही समिती कुठले कामं मंजूर करायला पाहिजे, कुठल्या काम कुठलं काम केल्याने ग्रामीण जनतेला त्याचा फायदा होईल, कुठलं काम केल्याने ग्रामीण जनतेच्या याच्यामध्ये अर्निंग वाढेल, हे सगळे विषय या VB–G RAM G मध्ये समाविष्ट करण्यात आल्यामुळे याचा शंभर टक्के फायदा हा ग्रामीण भागाला होणार आहे. आणि रोजगार मी अर्धे तुम्ही अर्धे आम्ही हा विषय सुद्धा त्याच्यामध्ये बंद होणार आहे. कारण नवीन टेक्नॉलॉजीचा वापर ज्या ठिकाणी केला जातो त्या ठिकाणी असे विषय होऊच शकत नाही. एखादी झाडाची लाईन लावली, एखाद्या रोडनी झाडं लावले, तेच झाडं पुन्हा दाखवायचे असं पूर्वीच्या ह्याच्यात होतं. एखादी पांदन मातीकाम करायचं, पुन्हा तेच दाखवायचं, त्या ठिकाणी लेबर उभे करून फोटो काढायचे, हे ए आय या टेक्नॉलॉजीमध्ये होऊच शकत नाही. त्याच्यामुळे नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करण्याचा विषय सुद्धा या VB–G RAM G मध्ये आहे. आणि ही योजना आम्ही खालच्या स्तरापर्यंत, ग्रामपंचायतच्या स्तरापर्यंत नेऊन याचा फायदा ग्रामीण जनतेला जास्तीत जास्त कसा होईल या दृष्टीने या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार. धन्यवाद.